नमस्कार मंडळी, आज मी दाखवणार आहे तुम्हाला की घर जर तुमची चक्की जर घरात जर बंद पडली असेल किंवा तुमची चक्की ओव्हरफ्लो म्हणजे पॅक झाली असेल आणि त्यातून पीठ येत नाही किंवा लोडवर आली असेल असंही म्हणू शकता तुम्ही इथे, तर तिला नीट करायची कशी, सगळ्यात सिम्पल आहे आणि अगदी 5 ते 5 मिनिटात होऊन जातं सगळं वॉश. किंवा तुम्ही रेग्युलर जरी तुमची चक्की वॉश केली, कारण का रोज कोण दळत नसते, एकदा दळालं की महिनाभर तर कोण बघत नाही. मग काय करायचं तेव्हा आपण जेव्हा दळून झाले आहे तेव्हा आपली चक्की वॉश करून असं आहे असं पॅक करून ठेवा, जेणेकरून काय होतील एक तर केकरं वगैरे होणार पण नाहीत आतमध्ये किंवा जाळ्या आळ्या होणार नाहीत पीठ थोडंसं राहिल्यामुळे. आणि असं वॉश केलं तर चक्की पण खूप छान राहील आणि तुमच्या घरात कचराही जास्त होणार नाही. बघू शकता इथे मी काय केले, याला 3 स्क्रू आहेत. ही न्यू बेसिसची चक्की आहे, मी ही 4 वर्षापूर्वी घेतली होती 9,000ला आणि आता ती खूप चांगल्या क्वालिटीची आहे, चांगल्या पद्धतीची आहे. तिने मला खूप सहकार्य केले आहे माझ्या घरामध्ये तिने. आणि इथं काय केलेलं आहे बघा, इथे पूर्ण पीठ आहे ना पॅक झालेलं होतं. अचानक लाईट गेल्यानंतर काय झालं, लाईट गेल्या म्हणून वरून मस्त आहे असं गहू पडत राहिले आणि मी लक्ष न दिल्यामुळे ते पूर्ण पॅक झालेलं आहे. एक लहान मुलं असल्यामुळे घरात कसं होतं, आपण एखादी वस्तू चालू करून विसरून जातो, सेम प्रोसेस तशीच माझी झाली होती. आणि त्यामुळे पीठ आहे ना पूर्ण घट्ट होऊन बसले, मी लक्ष दिलं नसल्यामुळे ते पूर्णच, आणि चक्की गरम नसल्यामुळे कसं झाले पूर्ण जे खडे तयार झाले आहेत बघू शकता. इथे काय केलं आहे, एक स्क्रू ड्रायव्हर घेतलेला आहे आणि ते पूर्ण खडे आहेत ना मी असे पूर्ण एका ह्याच्यामध्ये काढून घेतलेले आहेत बघा, असे टोकरून टोकरून पूर्ण खडे ते पिठाचे काढलेले आहेत बघू शकता तुम्ही इथे. आणि तुम्ही असं हे वॉश करत जावा वरच्यावरती, जेणेकरून ते खराब होणार नाही. आणि बऱ्यापैकी माझं झालेलं आहे ह्याचं काम, थोडंसं वॉश झालं आहे. ह्याला याच्यासोबत एक ब्रश मिळतो, म्हणजे चक्की वॉश करण्यासाठी तुम्हाला जे साहित्य लागतं ते ऑलरेडी हे सोबत मिळतं घेताना. आणि हे पूर्ण बऱ्यापैकी सगळं मी स्वच्छ केलेलं आहे वरच्यावर बघू शकता इथे. अगदी सोपी प्रोसेस आहे, पटकन होतं आणि तुम्हाला पीठ वगैरे लगेच दळून होतं पटकन. आता थोडंसं राहिले वरचं, मी काय केलं आहे एका बकेटमध्ये सगळं काढून घेतलेलं आहे वरनं वरनं जेवढं येते तेवढं. आणि आता ते पूर्ण निघत नाही, याचा अर्थ ते पूर्ण पॅक घट्ट झाले. सेम प्रोसेस आहे, स्क्रू ड्रायव्हरनच तिथे मी काढत आहे बघू शकता तुम्ही इथे. आतमध्ये पण स्क्रू ड्रायव्हर जात नाही आहे, एवढं पीठ घट्ट बसलेलं आहे माझं आणि मी प्रयत्न करते तरी पण जात नाही आहे. तर काय काय केलं नंतर मी सरळ बकेट खाली ठेवूनच दिलं आणि आता म्हटलं मी दोन्ही हातांना त्याला काढणार पकडून. आता ही एका हातानं काय निघत नाही काय नाही, तर चक्की पुढं वळते आणि चालू करते काढायला. आता दोन्ही हात पकडून ना हिला पूर्ण वॉशच करून घेते, पूर्ण जेवढे खडे आहेत तेवढे सगळे मी काढणार आहे आणि मी काढते बघा. आता खूप घट्ट आहे, इतकं घट्ट आहे ना बोलायचं काम नाही. मला असं कधी कधी वाटतं आहे की इतकं प्रेशर कसं काय यामध्ये आलं असेल. आणि आता बऱ्यापैकी रिकामं झालेलं आहे. आता या चक्कीचा वापर कुठं कुठं होतो, कसं कशासाठी होतो, मी कशासाठी वापर करते. एक तर याच्यापासून मी पीठ तर रेग्युलर पीठ असतात ना आपले, ज्वारी, बाजरी, गव्हाचे, तांदळाचे, मक्याचे, तुमची जी पीठं असतात ना नाचणीची असू शकता, प्रत्येक पीठं यामध्ये चांगली टाईपची होतात. इतकं छान पीठ तयार होतं ना विचारू नका.
या चक्कीपासून मी गरा मैदासुद्धा मी बनवते घरातच मी गरा आणि मैदा बनवते. आपल्या खपली गहू असतो ना त्याचा गरा बनवते आणि रेग्युलर जे गहू असतो त्याचा मैदा बनवते. इतकं छान पद्धतीनं होतं ना की बास विचारू नका. ही चक्की इतकी चांगली आहे ना, हिच्यापासून तुम्ही सगळ्या डाळी म्हणजे कुठल्या मुगाच्या डाळीपासून मुगाची डाळ बनवते, हरभऱ्याची, तुरीची बनवा येते, उडदाची डाळ बनवता येते, मटकीची डाळसुद्धा या चक्कीमध्ये मी बनवलेली आहे. सगळ्या टाईपच्या डाळी मी इथे बनवले आहेत. हुलग्याची वगैरे डाळ म्हणता तुम्ही, राजमा म्हणू शकता, प्रत्येकाच्या डाळी मी इथे बनवलेल्या आहेत. आणि ह्याचं असं आहे की इतकं छान आहे ना बोलायचं. आणि ही चक्की तुम्ही मसाल्यासाठी सुद्धा वापरू शकता. मसाला म्हणजे काय, मी इथं जिऱ्याची पावडर करू शकते, धन्याची पावडर मी नेहमीच करते, हळदीची हळकुंडसुद्धा या चक्कीमध्ये इतकी व्यवस्थित बारीक होतात ना विचारू नका. म्हणजे थोडक्यात जे मसाला जे असतो ना ती मग मसाल्यासाठी सुद्धा यूज करू शकते, दळण्यासाठी पण यूज करू शकते आणि डाळी करण्यासाठी पण यूज करू शकते. आणि जर तुम्हाला रवा वगैरे हवा असेल तरीसुद्धा, समजा आता मी तांदळाचा इडलीसाठी रवा बनवू शकते आणि मी बनवलंसुद्धा आहे. आणि ह्याचे मी व्हिडिओ कधी अपलोड केले नाहीत, पण मी तुम्हाला हळूहळू करून दाखवणार आहे. ही चक्की इतकी उपयोगी आहे ना, 9000मध्ये काहीच येत नाही. आणि मला तर इतकी चांगली चक्की भेटली ना तेव्हा विचारू नका. 4 वर्ष झाले मी या चक्कीला वापरते, अजिबात कधी बंद पडली नाही, कधी काय प्रॉब्लेम नाही. फक्त जेव्हा लक्ष द्यायला लागतं तिला आणि असं वॉश वगैरे करायचं वरच्यावर. आणि एखाद्या स्लाईड वगैरे गेली तर काय होतं, ती चक्की जाम होते आणि जरा लोडवर येते. आणि ती लोडवर आली तर याचा अर्थ असा होत नाही की पूर्ण काय खराब होत नाही. ते जो स्विच आहे ऑन ऑफचा तो खटका फक्त पडतो आणि आपल्याला पूर्ण वॉश करा. आणि इतकी सिम्पल प्रोसेस आहे. 3 नटं आहेत बघा, 3 नटं खोलायची, वरची 2 नटं खोलायची, लगेच चक्की आहे अशी वरचं साहित्य आपलं निघू शकतं आणि ओपन होते. आणि ही सगळ्यात महत्त्वाची चक्की इमरीवरची चक्की आहे. इमरीवरची चक्की आहे इतकी चांगली आहे ना ही, तर तुम्ही जो फिरतोय ना ते एक दगड आहे, इमरी म्हणजे दगडच म्हणतात आपल्या इकडे. आणि ह्याच्यावर मी काय करते, समजा चाकू खराब झाला, चाकू लावायचा, कात्री लावायची, इतकं छान पद्धतीने पॉलिश करता येते या चक्कीवरून ना. आणि तुम्ही म्हणत असाल की हिचा धुळा लय उडतो, अजिबात काही धुळा उडत नाही. आपण खिडकी जरा ओपन ठेवायची, धुळा अजिबात उडत नाही. आणि पीठ आता मी 4 वर्ष वापरते, मला नाही वाटत माझ्या खोलीमध्ये कधी घाण आणि जाळ्या झाल्या असतील, अजिबात नाही. आणि इतकी सिंपल आहे बघा, झाली वॉश झालेली आहे. आता हिला फक्त फिटिंग करत आहे मी, नटाची फक्त बुळकं मॅचिंग करून आपण नटं लावून घ्यायची आहेत. इतकं सोपं पद्धतीने होतं ना विचारू नका. ह्या एवढी छान आणि एवढी चांगली चक्की आहे ना, तुम्हाला कुठेच मिळणार नाही. ती बॉक्स टाईप चक्की अजिबात वापरू नका, तुम्हाला खूप त्रास देते ती. हे मला सांगा, एक तर पीठ बनवता येते आपल्याला, डाळी सगळ्या झाल्या, सगळे मसाले झाले, आणि आपल्याला एखादी वस्तू जर कात्री समजा किंवा चाकू जर खराब झाला, तुम्ही ते पण ह्याच्यात लावू शकता ना. ही ऑल इन वन टाईप चक्की आहे आणि तुम्हाला ही ऑनलाईन आरामात भेटून जाईल. आणि मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केली ती आणि तेव्हा खूप प्राईस कमी होती. आता साधारण ती किती प्राईस आहे मला माहीत नाही, पण बऱ्यापैकी आहे, तुम्हाला परवडणारे आहे आणि तुमचे पैसे फिटून जातील. एकतर तुम्हाला मला नाही वाटत तुम्हाला ह्या गोष्टीसाठी तुम्हाला बाहेर कुठं जावं लागणार. आणि सगळ्या चक्कीमध्ये कुठेही बघा तुम्हाला चक्की ती भेटणारसुद्धा नाही. ऑल इन वन टाईपची चक्की आहे, सगळ्यात सोपं आहे. तुम्ही इथे एवढ्या प्रकारचे तुमचे खटके आहेत किंवा हा जो नॉब असतो ना तो नॉब फिरवायचा, बघा मी फिरवते नॉब तो. यांना काय करायचं, लहान मोठं बारीक करता येतं. आणि तुम्हाला जर पॉलिश वगैरे जर करायचं असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल मका पॉलिश करताना खूप त्रास होतो, किंवा तुम्हाला तांदूळ घरच्या घरी पॉलिश करू शकता, मका पॉलिश करायचं, किंवा तुम्ही हरभऱ्याची डाळ तर इतकी छान निघते ना विचारू नका. प्रत्येक गोष्ट इतकी छान निघते आणि पॉलिश करून पण खूप छान निघतं. त्यामुळे मी ऑल इन वन चक्की तुमच्यासाठी मी सांगेन की तुम्ही अशी चक्की घरी वापरा, तुमचं खरंच घरातलं कामही खूप हलकं होईल आणि तुम्हाला तुमच्या घरगुती वस्तू म्हणजे आपले जे शेतातून येणारे धान्य जे असतात ना त्याचा वापर चांगल्या पद्धतीने करता येईल. आणि मी इतकं चांगलं आहे ना ही चक्की, बघा अजिबात इथं कुठंसुद्धा चोथा राहणार नाही, पीठ खूप छान होतं. आणि मी काय करते, चक्कीजवळच बसते, कारण तिला कसं असे थोडंसं जरा घास वगैरे काही पडत नाही, फक्त लाईटचा प्रॉब्लेम आहे. अचानक जर लाईट गेली ती बंद पडते, मग ती पॅक होऊ शकते. म्हणून मी काय करते, जरा जवळच बसते. कधी कधी लाईट पण जाते ना, आणि बसल्या बसल्या पटकन पीठ चाळून घेऊन आपण डब्यात भरून ठेवायचं, जेणेकरून आपला टाईमही वाचेल आणि सगळंच होईल. नाहीतर मोबाईलवर जर पिक्चर बघत जरी बसला तरी चालेल. कशी वाटली माझी ऑल इन वन चक्की, जरा कमेंट करून नक्की सांगा.